नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर घरातले सर्व कामं आवरून घेतलेले, स्वयंपाकसुद्धा झाला आहे माझा आला. मी बनवलं आहे कढी आणि भात. सकाळी मुलांना मी भेंडीची भाजी, चपात्या वगैरे दिल्या होत्या. थोडीशी भेंडी पडलेली होती तर तेच दिलं मी त्यांना. इथं कढी करून घेतली मी आणि थोडीच बनवली. दही थोडं होतं त्याच्यामुळं म्हटलं थोडी कढी बनवून घेते. आणि इकडे लावला मी आता भात. रात्रीची कारल्याची भाजी पण पडलेली आहे, आता ती पण गरम करून घेते मी. आम्ही दोघं जण खाऊन घेऊ. आणि मला तर इतकी आवडते ना कारल्याची भाजी, खूपच आवडते. हे कढी भात वगैरे खाऊन घेणार, पण मग मी ती कारल्याची भाजी खाणार आहे. कुकरची शिट्टी होते, एक मिनिट नाही. सर्व आवरून घेतलं मी, किचन ओटा वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. आणि आवरलं की इतकं फ्रेश वाटतं ना. केस घालायचे बाकी माझी, सकाळचा कंटाळा येत होता मला केस घालायचा, पण म्हटलं जाऊ दे आता. तर यांना पण लागली भूक, आता बसतो आम्ही जेवायला. तुम्ही पण या जेवायला. तर चला जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि इथं दहीसुद्धा लावून दिलं मी. हे दूध पडलेलं होतं ना, लगे लग दही लावून दिलं. त्याच्यावरती ठेवते प्लेट. आणि घरचं दही इतकं छान होतं ना, एका साईडला ठेवून देते. चहा घेते आणि या तुम्ही पण चहा घ्यायला. यांना पण दिला मी चहा. आणि आता वाजताय 4. थोडा मस्त आराम झाला आणि आता थोडं फ्रेश वाटतंय. तर यांना म्हटलं आपण गावात जाऊन येऊ, आज त्यांना सुट्टी आहे, आता काही ड्युटीला जायचं नाही आहे. म्हटलं चला आपण बाजारात जाऊन येऊ आपण. ते म्हणे ठीक आहे. मग मी आता थोडी फ्रेश होते, पहिले चहा घेते म्हटलं. आणि चहा घेतल्याशिवाय मला अजिबात फ्रेश वाटत नाही. आणि थंडीच्या दिवसात तर बापरे, पहिले चहा पाहिजे आणि मग सर्व कामं नंतर. तर माझं असं आहे, पहिले चहा आणि मग कामं. उठल्या उठल्या पहिले चहा घेते, तोंड धुते मी. तर त्यांना म्हटलं तुम्ही पण घेऊन घ्या. ते काही आले नाही इकडे, बेडरूममध्येच येते. गुड्या राणी पण झोपलेली आहे. दूधवाला येईल, दुधाची पातेली बाहेर ठेवणार आणि मी जाते गावात. तर आता थंडी चालू झालेली आहे, मुलांसाठी मला स्वेटर आणायचे आहे. तर यांना म्हटलं आज तुम्हाला पण सुट्टी आहे आणि आपण कसं निवांत बघू म्हटलं. तयार झाली, मस्त ड्रेस घालून घेतला मी. साडी काही घातली नाही, साडी घालायचा कंटाळा येत होता मला. आणि 6 वाजत नाही तोपर्यंत अंधार पडून जातं. आणि सकाळी ना यांनी वट्टा धुतला होता ना, मॅट वगैरे. हे पण तयार झालेली. दादा, दरवाजा लावून घे बेटा, मी जाते ना. आणि गुड्या राणी ना झोपलेली आहे. ताई, ए पिलू, मनी, कृष्णा, ती उठत नाहीये.
करते का? एक मिनिट. घरी आली आणि पावभाजी बनवायची होती, पावभाजी बनवली. इथं पावभाजी झाली आणि आज पातेलीमध्येच बनवली. तिकडनं येता येता पाव घेऊन आली होती मी. आणि इकडे कांदा लिंबू चिरून घेतले. मी नाही चिरले, त्यांनी चिरले. कोथिंबीर मी चिरून घेतली. त्यांना म्हटलं कांदे चिरून द्या, तोपर्यंत मी बाहेरचं आवरून घेते. बाहेरचं थोडंसं काम होतं माझंवालं, ते आवरून घेतलं. कांदा, कोथिंबीर आणि लिंबू चिरून घेतले. आता बसतो आम्ही जेवायला. पाव गरम करते मी. छान वाटते का? आणि गुड्या राणी मी प्लाझो आणलेल्या होत्या ना, ते ती प्लाझो घालून फिरते. दाखव, मस्त वाटतंय. तसं दिसणार नाही. जा. पावच गरम करते दादा मी. आणि आमच्या दादाला लागली भूक. दादा ये जाय करतोय आमच्या, लगे आम्हाला समजून जातं भूक लागली बुवा त्याला. आणि मी बाजारातून काय काय आणलंय ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला पहिले आम्ही जेवण करून घेणार आणि मग तुम्हाला दाखवणार. भरपूर वस्तू आणलेल्या आहे, त्याच्यामुळे वेळ होऊन जाईल आमचा आला. पहिले जेवण करते. कृष्णाला बी लागलेली भूक.
आज स्टेज पे आपने बहुत करिश्मा दिखाया, ऑरा दिखाया. Oh, you keep saying thank you.
या जेवायला.
Take you off.
तर काय काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. आणि गुड्या राणीचं स्वेटर आणलं, पण गुड्या राणीला पसंत पडत नाही ते, तर उद्या जाऊन मी चेंज करून येणार. ब्लॅक कलरचं आहे ते, काही आता खोलत नाही, ते साईडलाच ठेवते. यांचं आणलं मी नी. काय पडलं? यांचं आणलं मी नी हे. आणि यांना आता लागेल थंडीचं म्हटलं तर तुम्ही पण एक घेऊन घ्या. आणि कसं ड्युटीला जाता तर मग ते जुने घालायला चांगलं वाटत नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण घेऊन घ्या. माझ्यासाठी आणले मी नी.
हा आहे ना ग्रे कलर आहे, ब्लॅक कलर नाही आहे, ग्रे कलरचं आहे. आणि दुसरं जे आणलेलं आहे ते ब्लॅक कलरचं आहे. हे ब्लॅक कलरचं आहे. आणि हे मला आहे ना टाकताच खेपे आवडलं, छान वाटतंय. टोपी आणली मी नाही माझ्यासाठी. मला ना कंटिन्यू सर्दी राहते, तर हे म्हणे टोपी घेऊन घे बाई म्हणे एक. मग हा एक टोप आणला, हा बसला मला 100 रुपयाला. आणि स्वेटर घेतले मी 700 रुपयाला 2. आणि कृष्णाच्या बाप यांचं बसलं 800 रुपयाला का 750. ते बिल कुठे गेलं ग? यांचं पडलं 750 रुपयाला. आणि गुड्या राणीचं आणलं होतं 450 रुपयाचं, पण ते ब्लॅक कलर तिला काही आवडत नाही आहे आणि थोडंसं फाटलेलं निघालं, त्याच्यामुळे मी बदलवते ते. आणि गुड्याला शाळेचं पण आणलं, पण तिला नको वाटतंय, तर याच्या बदले खाली मी दुसरं घेऊन येणार. आणि तिला साधं स्वेटर पाहिजे, हे काही ती घालणार नाही. ती म्हणे मला नको. आणि तिचं आहे ना असं घातले का दम घुटल्यासारखा होतो, त्याच्यामुळे ती नको म्हणते. तर मग मी हे चेंज करून येईल. हे पडलं होतं मला 350 रुपयाला दिलं होतं त्यांनी, 370 किंमत होती, तर त्यांनी 350ला दिलं होतं. पण उद्या मी चेंज करून येणार ते आणि दुसरं घेऊन येणार. उद्या मला परत जावं लागेल. आणि धागा कशाचा निघाला ग? तर उद्या मी परत जाणार. आणि कृष्णाचं पण आहे, तर थोडं छोटं त्यांनी एल साईज मागितली होती, तर एल साईज आणली, पण त्याला थोडंसं छोटं होतं आहे, ते सुद्धा मी चेंज करून मोठी साईज आणणार. नाही तर असं कधीच होत नाही. त्याने एल साईज सांगितली, तीच आणली मी नाही, पण तो म्हणतोय मला थोडं छोटं होतं आहे. म्हटलं ठीक आहे, मग त्याचं पण घेऊन जाईल मी. हे याच्यात काय? याच्यात कृष्णाचं आहे, ती छोटी साईज आहे, मोठी आणणार मी फक्त.
आणि कृष्णाचं बसलं होतं 500 रुपयाचं. आणि मी आणल्या माझ्यासाठी प्लाझो. माझ्या प्लाझो आहे ना भरपूर दिवसापासून खराब होऊन गेल्या होत्या आणि ज्या पडलेल्या आहे ना त्या वरती पडलेल्या आहे माझ्या बॉक्समध्ये. आम्ही जेव्हा या घराला कलर दिला होता तेव्हा मी ना बॉक्समध्ये पूर्ण कपडे भरून ठेवलेले, पण अजून ते कपडे काढले नाही. एखाद्या वेळेस मला वेळ भेटला तर मग त्या प्लाझो वगैरे काढणार, पण मग मी नव्या घेऊन आली. ही आणली मी ब्लॅक कलरची, ही भेटली. आणि ह्या मी ना बाहेरून घेतलेल्या आहे. ही मी 150 रुपयाला घेतली ब्लॅक कलरची, आणि व्हाईट कलरची घेतली ती 200 रुपयाची घेतली. आणि छान आहे, कपडा पण छान आहे. ही 200ला दिली त्यांनी. गुड्याने घालून बघितली ती, गुड्याला इतकी छान वाटत होती. आणि गुड्याचं माप माझ्या मापासारखं होऊन गेलेलं आहे, तिला परफेक्ट झाली. अजून काय होतं ना? आणि किती दिवसापासून ना माझे फोटो काढलेले होते, पासपोर्टचे फोटो, ते पण आणायची आठवण राहिली नव्हती मला. तर मी आता गेली तेव्हा घेऊन आली. अशी होती आमची शॉपिंग. आणि टोपी इतकी छान वाटते ना, मी घालून बघितली. इथं तरी नाही, पण आमच्या पंजाबला कंटिन्यू टोप्या राहायच्या. आणि सर्दीमुळे कंटिन्यू घालून ठेवावं लागणार ती. अशी घालून ठेवावं लागणार ती कंटिन्यू मला, तेव्हा माझी सर्दी जाणार. पण मला ना सहन होत नाही. आणि इतकं हे नाही आहे, हलकं आहे. छान वाटतंय घालून. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.